आणि हा कट कसा शिजला बघा. मोदी शाह म्हणाले होते की तुझं काम तू कर, आमचं काम आम्ही करतो, आणि ते पाठी उभे राहिले. आणि खरी शिवसेना म्हणजे नाव आणि चिन्ह यांचं आधी ठरलं होतं की तू सुरतेला ये. अरे छत्रपतींनी, शिवछत्रपतींनी सुरत लुटली असेल, तुझ्याकडनं आम्ही maharashtra लुटतो, शिवसेना तुला देतो. ही असली नतद्रष्ट अवलाद गेले दोन अडीच वर्ष maharashtra राज्य करते, आम्हाला कोणाला काहीच वाटत नाही. आणि मोदीजी जे सतत सांगतायत नकली सेना नकली सेना, हे नुसतं अनावधानाने आलेलं नाहीये. ज्याप्रमाणे त्यांनी निवडणूक आयोग याचा वापर केला, म्हणजे धुणी पुसणा करणारा हा माणूस आणि निवडणूक आयुक्त, त्याचा वापर करून आपलं नाव आणि चिन्ह त्याला दिलं. मग मध्ये ते लवादाचं नाटक केलं. तो नार्वेकर नावाचा एक आहे, तो पण असाच आहे हुजऱ्या, त्याचा वापर केला. आणि कोर्टाने चपराक मारले की ते कोश्यारी नावाची एक जे काळी टोपी होती आपल्याकडे, त्यांनी कसं चूक केले हे कोर्टाने सांगितले. आणि आता कोर्टाने जी टिप्पणी केलेली आहे की तुम्ही लोकप्रतिनिधींच्या आधारावरती पक्ष कोणाचाही ठरवू शकत नाही. हा माझा पक्ष माझ्या सोबत आहे, माझा पक्ष इकडे बसलेला आहे, निवडणूक आयुक्ताचे डोळे जर फुटले नसतील तर येऊन बघ. आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरुद्ध, लवादाच्या निर्णयाच्या विरुद्ध आपण सर्वोच्च न्यायालयात गेलेलो आहोत. आणि मोदीजी तुम्ही जी काही टिप्पणी करताय, मी आज जाहीर आरोप करतोय की तुम्ही सर्वोच्च न्यायालयावरती दबाव आणत आहात आणि सर्वोच्च न्यायालयाने याची दखल घ्यायला पाहिजे. कायद्यासमोर सगळे सारखे असतात, कोणी पंतप्रधान नसतो, कोणी साधा माणूस नाही. म्हणून तर त्या न्यायदेवतेच्या डोळ्यावरती पट्टी असते, कारण तिला आक्रोश ऐकू येतो, पण कोण छोटा कोण मोठा ती बघत नाही. मग निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलाय जो चुकीचा आहे, लवादाने दिलाय तो चुकीचा आहे, पण सर्वोच्च न्यायालयाने निर्णय काय द्यायला पाहिजे, मोदींची इच्छा काय आहे हे मोदी सांगतायत नकली सेना नकली सेना म्हणून. हे चार जून पर्यंत मोदीजी तुमचं नाटक चालेल, पण नोटबंदी जशी तुम्ही केली होती, अचानक आठ वाजता आलात आणि सांगितलं की भाई और बहनो, तुमच्याकडे जे काही नोटां नोटा आहेत ना नोटा, त्या आज रात्री बारा वाजल्यापासून त्याचे फक्त कागदाचे तुकडे राहतील, त्यांचं महत्व आम्ही काढून टाकलेले, नोटबंदी जाहीर झालेलं आहे. तसंच मी आज सांगतोय, हा maharashtra आता नाणेबंदी करतोय. महाराष्ट्रातली जनता नाणेबंदी करते. कोणतं नाणं? मोदींचं नाणं. मोदीजी चार जून नंतर तुम्ही पंतप्रधान नसाल, तुम्ही फक्त नरेंद्र मोदी असाल. चार जून नंतर महाराष्ट्राची नाणेबंदी सुरू होईल.
काय म्हणून महाराष्ट्राने तुम्हाला द्यायची मतं? गेले दहा वर्ष सातत्याने चाळीस पेक्षा अधिक जागा आम्ही तुम्हाला देतो आहोत आणि त्याचे पांग तुम्ही असे फेडता. शेतकरी आत्महत्या करतोय, बघायला वेळ नाही. उद्योगधंदे तुम्ही सरळ उचलून माझ्या महाराष्ट्रात बेकारी वाढते, महाराष्ट्र मेला तरी चालेल पण गुजरात जगला पाहिजे, ही तुमची वृत्ती. आम्ही आरक्षण देऊ, मग आजपर्यंत का नाही दिलं? आरक्षण हटवणार नाही, आजपर्यंत का नाही केलं? जालनाचाच जर का विषय काढला तर ते जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, काय गुन्हा केला होता हो त्यांनी? का दरोडा टाकून बसला होता माणूस तिकडे? तुम्ही म्हणजे त्यांनी गोळीबार केलं, ते जरांगे पाटलांनी ते गोळी काडतूस पण दाखवलं, ते टर्फल त्याचं. अशा महिला बघितल्या नाही तुम्ही, वयस्कर माणसं नाही पाहिली, टाळकी फोडून काढलीत. मी स्वतः गेलो होतो संध्याकाळी, पोलीस भयभीत झालेले. पोलीस म्हणाले, म्हणजे मी इथून निघालो, सुसाट आमचा ताफा निघाला. आधी मुंबईमध्ये मला निरोप येत होते, बघा बरं काळोख होतोय, सुनसान रस्ता आहे, वातावरण तंग आहे.